हे बीड जिल्ह्यामध्ये जे वातावरण तापलं आहे आणि त्या वातावरणाच्या सत्य घटना पुढं आणण्यासाठी जे सुरेश अण्णाने आवाज उठवलेला आहे, तर त्या बाहेरल्या जिल्ह्यामधल्या लोकांना ह्या बीड जिल्ह्याचं कुठलंही काही माहीत नसताना आमोट अमोल मिटकरीने बेताल वक्तव्य केलं. अमोल मिटकरी साहेब, तुम्ही मागच्या दारा दरवाज्यातून आमदार झालेला आहात. तुम्ही कोणाच्या तरी विरोधात रोज बोलतात म्हणून तुम्हाला आमदार केलेला आहे. सुरेश अण्णासारख्या लोकनेत्यावर बोलण्याची तुमची कौत नाही आणि ते तुम्ही बोलू नये. आमच्या जिल्ह्यातलं तुम्हाला कुठलीही काही माहीत नसताना तुम्ही ह्या जिल्ह्यात तोंड घालू नये. तो कोण सदावर्ते आणि अमोल मिटकरी यांचा मी आज जाहीर निश्चित करीत आहे निषेध करीत आहे. त्यांनी आमच्या जिल्ह्यामध्ये तोंड घालू नये अशी माझी त्यांना एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून मी त्यांना माझी विनंती करीत आहे. आणि ह्या बीड जिल्ह्यातल्या मसाजोग गावच्या सरपंचाची जी निर्घृण हत्या झालेली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ मी आज ह्या ठिकाणी दोन शब्द बोलतोय. त्या सरपंचाच्या ज्यांनी खून केला आहे त्या खुनाच्या पाठीमागं कोण आहेत त्या लोकांना तात्काळ अटक झाली पाहिजे अशी माझ्या गावाच्या व गावाच्या परिसरातील पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीने मी आग्रहाची विनंती करतो. आणि सर्वांनी मिळून सुरेश अण्णाच्या पाठीमागं सर्वांनी मिळून उभं राहिलं पाहिजे. सुरेश अण्णाचे ह्या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के ग्रामपंचायत आहेत, दोन्ही तीन मार्केट कमिटी आहेत, दूध संघ आहे, नगरपंचायत आहेत, मोठाले कार्यकर्ते आहेत. सर्वांनी मिळून अण्णाच्या पाठीमागं ताकद उभी केली पाहिजे आणि ह्या जिल्ह्यातला नंगानाच बंद कसा होईल अशी सर्वांनी मिळून अशी शक्ती उभा केली पाहिजे आणि अण्णाला ताकद दिली पाहिजे. आणि बाहेरच्या लोकांनी अण्णाच्या बाबतीत जर कोणी काही बोललं त्याचा निषेध.